नमस्कार मित्रांनो, राज्यातील निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची व दिलासादायक अशी बातमी राज्य शासनाच्या माध्यमातून आली आहे. मित्रांनो, राज्यातील निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे 2025 एप्रिल महिन्याचे मानधन वाटपासाठी राज्य शासनाच्या वतीने 11 एप्रिल 2025 रोजी एक शासन निर्णय काढून निधी वाटपासाठी मंजुरी देण्यात आली होती. आता मित्रांनो, राज्यातील निराधारांच्या राज्य व केंद्र पुरस्कृत अशा संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे 2025च्या अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनाकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे राज्यातील निराधारांच्या विविध योजनेतील लाभार्थ्यांना मे 2025 या महिन्याचे मानधन त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी राज्य शासनाने रुपये 725 कोटी 50 लाख 92 हजार इतका निधी हा या योजनेकरता उघडण्यात आलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या खात्यामध्ये वर्ग करण्यास म्हणजे जमा करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, निराधार योजनेच्या गरजूवंत पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचे मानधन हे लवकरच मे मे महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येऊ शकते. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण अपडेट होती. ही माहिती नक्की आपल्या जवळच्या निराधार योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.